Hello friends, welcome to Veda's channel. मी वेदाची मम्मी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिम्पल पोहे, जे की आपण रोज नाश्त्याला खातो पोहे. तर मी हे पोहे दोन वेळा चांगले धुवून घेतले. तर तुम्हाला काही हे पाण्यात भिजवून वगैरे ठेवायचे नाही. धुतल्यानंतर ते थोडा वेळ 10-15 मिनटं तुम्ही साईडला ठेवलं की छान ते सॉफ्ट होऊन जातात. आता मी थोडं पॅन गरम केला आहे. पॅनमध्ये मी कढईमध्ये मी हे ऑइल टाकला आहे. ऑइल आता गरम झालंच आहे ऑलमोस्ट आणि मी याच्यामध्ये आता मोहरी टाकणार आहे. मोहरी अशी तडतडायला लागली की लगेचच आपण जिरं पण घालूया. आता मी जिरं टाकलं आहे. जिरं झाल्यानंतर आपण टाकूया शेंगदाणे. मी शेंगदाणे ह्याच्यासाठी पहिले टाकते कारण मला थोडं शेंगदाणे चांगले भाजलेले आवडतात, तर म्हणून मग मी पहिले शेंगदाणे टाकते आणि मग बाकी कांदा वगैरे टाकते. तर मी शेंगदाणे टाकले आणि आता त्याला चांगलं परतवून घेते. मग परतवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकते. दाखवते मी तुम्हाला. पहा, पहिले कुठपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. आता कढीपत्ता टाकला आहे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकली आहे त्याच्याबरोबर, कारण मी पोह्यात तिखट घालत नाही. मोस्टली सगळे हिरवी मिरचीच घालतात. म्हणजे आम्ही लहानपणापासून जे पोहे खातो त्याच्यात हिरवी मिरचीच होती, तर मला आता त्या टेस्टची यूज टू झाली, तर मी हिरवी मिरचीच घालते. आता मी कांदा घातला आहे, छान लांब लांब चिरून बारीक बारीक कांदा घेतला आहे, तो टाकला आहे. आणि सी पहा, आता पोहे महाराष्ट्रात खूप फेमस आहे, जसं एव्हरीडेचा ब्रेकफास्ट म्हटला तरी चालतो. आता पहा, मी चांगला कांदा परतून घेते. तुम्हाला खूप भाजायचा नाही आहे कांदा, थोडासा अर्धवट कच्चाच भाजायचा आहे. मग त्याच्यामध्ये थोडी हळद घातली आहे, बाकी तुम्हाला काही घालायची गरज नाही. आणि हळदीसोबत थोडं मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही पोहे भिजवल्यानंतरही मीठ घालू शकता, म्हणजे टाकून ठेवू शकता मीठ त्याच्यात, किंवा मग हे असंही करू शकता. आणि आता मी सगळे भिजवलेले पोहे हे टाकले ह्याच्यामध्ये कढईमध्ये आणि चांगले याला परतून घेतलेला आहे, म्हणजे मिक्स करून घेतला आहे. जो मसाला बनवला होता कांद्याचा वगैरे तो सगळा मिक्स करून घेतला आहे. पोह्यांना पण कसा भन्नाट येल्लो कलर आला आहे. आता मस्त हे पिवळे पिवळे पोहे खायला रेडी झाले आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालते आणि ही पोहे खायला रेडी. आता आपण डिशमध्ये काढूया आणि मस्त खाऊया. तर मी दाखवते तुम्हाला डिशमध्ये काढल्यानंतर पोहे. हे चांगलं कोथिंबीर पण मी चांगली मिक्स करून घेत आहे. आता मी हे डिशमध्ये घेतले, एक प्लेटमध्ये काढून घेतले आहे. त्याच्याबरोबर एक निंबाची फोड, पोहे आणि निंबाची फोड पाहिजेच, आणि थोडं फरसाण टाकलं आहे. Thank you.